हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत 30 इंच छातीचा फोर टक्स ब्लाऊजचं पुढच्या भागाची शिलाई. इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे कटिंग करून घेतलेलं आहे. आता क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं. इथं क्रॉसपट्टी जोडण्यासाठी जो काही मेन फॅब्रिकची क्रॉसपट्टी आहे तर सरळ भागावरती अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घेतलेला आहे आणि समोरासमोर ठेवून इथं दोन्ही क्रॉसपट्टी समोरासमोर ठेवून घ्यायच्या आहेत. मेन फॅब्रिकच्या क्रॉसपट्टीवर मेन फॅब्रिकची जी काही क्रॉसपट्टी आहे ते त्याच्या सरळ भागावरती अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहेत आणि खालच्या साईडने 1.25 इंच इतकं मार्जिन पकडून ही क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आणि खालच्या साईडने जो काही मार्जिन आहे ते अस्तरच्या साईडने फोल्ड करायचं आणि अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचं आणि अस्तर आतमध्ये टाकून घेऊन वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडने दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत दापटीप देऊन घ्यायचं. एक क्रॉसपट्टी जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरी पण क्रॉसपट्टी इथं तयार करून घ्यायचं आहे. खालच्या 0.25 इंच इतकं मार्जिन पकडून क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आणि अस्तरच्या साईडने अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचं. जो काय मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करून आणि वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायचं. आणि जो काय आता मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा आहे बाहेरच्या साईडने तो कटिंग करून सेम करून घ्यायचा आहे. इथं आपली एक क्रॉसपट्टी इथं तयार झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरी पण इथं क्रॉसपट्टी मी तयार करून घेतलेला आहे. इथं अशा पद्धतीने एकावर एक ठेवून घ्यायचं. पद्धतीने मी एकावर एक ठेवून चेक करून घेतलं. दोन्ही क्रॉसपट्टी आपले दोन्ही साईडचे झालेले आहेत. इथं अस्तरची क्रॉसपट्टी एकावर एक ठेवून घेतल्यावर जो काही मेन फॅब्रिकची क्रॉसपट्टी आहे ते दोन्ही साईडने वरच्या साईडने आलेले आहे. याचाच अर्थ आपले दोन्ही क्रॉसपट्टी दोन साईडचे तयार झालेले आहेत. आता इथं वरचा पार्ट रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी जो काही मेन फॅब्रिकचा पार्ट आहे तो त्याच्या उलट्या भागावरती अस्तरचा जो काही पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आणि इथं सर्व साईडने कडेकडेने एकदम कडेकडेने असं शिलाई देऊन आपल्याला सर्व साईडने अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं क्रॉसपट्टी जोडताना आपण जो काही मेन फॅब्रिकच्या सरळ भागावरती अस्तर ठेवून घेतलेलं होतं आणि इथं वरचा पार्ट जोडताना आपल्याला मेन फॅब्रिकच्या उलट्या भागावरती हा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. आणि इथं एक पार्ट जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण इथं सर्व साईडने शिलाई देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून झालेलं आहे. आता इथं जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा कपडा आहे बाहेरच्या साईडने तो सर्व साईडने इथं कटिंग करून सेम करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी एका पार्टचं जो काही मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टचं पण इथं कटिंग करून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने आपले दोन्ही पार्ट्स इथं तयार झालेले आहेत.
आता इथं टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे.
इथं एक पार्ट घेतलेला आहे. आता पहिल्यांदा जे काही गळ्याचा भाग आहे तो गळ्याच्या साईडने आपल्याला इथून 3.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आणि तिकडच्या साईडने अर्धा इंच आणि इकडच्या साईडने अर्धा इंच असं मार्किंग करायचं. आणि इथं 2.5 इंचाचं
टक्सची उंची घेतलेलं आहे आणि वरच्या साईडने परत 3.5चं मार्किंग केलं आणि या टक्स इथं ड्रॉ करून घ्यायचं आहे. हा जो मधला टक्स आहे तो इथं अशा पद्धतीने हा जेवढं काय येत असेल त्याचं सेंटर काढून घ्यायचं. इथं 5 आणि 2 लाईन, 5 आणि 2 लाईन म्हणजे इथं 5.25 इंचाचं आलेलं आहे आणि त्याचा निम्मा होतो इथं 2.5 आणि 1 लाईन. आणि हे जे काही टक्सचं लांबी आहे ते इथं मी 2.25 इंच घेतलेलं आहे. आणि इथं फिटिंगच्या साईडनं वरती 1 इंचाला मार्किंग करून घ्यायचं आणि इथून अशा पद्धतीने 1.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. आणि इथं टोटल हा 6 इंचाचा टक्स होणार आहे. इथं अशा पद्धतीने टक्सचं मार्किंग केलं आणि तिकडे पाव इंच आणि इकडे पाव इंच असं घ्यायचं आहे. आणि इथं अशा पद्धतीने हा टक्स ड्रॉ करून घ्यायचा. हा जो काही या टक्सपासून वरती 1.5 इंचाला मार्किंग केलं आणि इथं अशा पद्धतीने क्रॉसमध्ये 3 इंचाचा हा टक्स घेतलेला आहे, जो काही मुंड्यातला टक्स आहे तो. आणि हा जो काही मेन टक्स आहे, आपण पहिल्यांदा 3.5चं टक्स घेतलेलं होतं गळ्याच्या साईडने, तो फक्त आपला टोटल 1 इंचाचा टक्स असणार आहे, म्हणजे तिकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असं. आणि बाकीचे जे 3 टक्स आहेत ते फक्त आपल्याला शिलाईमध्ये तिकडे पाव इंच आणि इकडे पाव इंच असं दाबायचं आहे. म्हणजे तिथं हे तिन्ही टक्स टोटली आपल्या अर्धा इंचाचे होणार आहेत. फक्त आपलं जो काही आपण 3.5 इंचाला मार्किंग करून टक्सचं मार्किंग केलेला होता तोच फक्त टक्स आपला टोटली 1 इंचाचा असणार आहे. इथं एका पार्टला जसं मार्किंग केलेलं आहे टक्सचं सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण इथं मार्किंग करून घेतलं. आणि हे जे काही मार्किंग केलेलं आहे टक्सचं त्याच्यावरून इथं सर्व टक्सना शिलाई देऊन घ्यायचं. आणि इथं टक्सला शिलाई देताना क्रॉसमध्येच आपला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथं सर्व टक्सला शिलाई देऊन घेतलेलं आहे.
एका पार्टला
पहिल्यांदा इथं जे काही स्टार्टिंगला आहे ते इथं थोडंसं जास्त मार्जिन पकडायचं आणि जसं टक्सचं एंडिंग होईल तसं तसं आपल्याला थोडं कमी कमी मार्जिन पकडत अशा पद्धतीने क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायचं. तशा पद्धतीने सर्व टक्सला इथं शिलाई देऊन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पफ एकदम परफेक्ट असं छान असं आलेलं आहे. आता एका पार्टला टक्स देऊन झालेला आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण इथं जसं मार्किंग केलेलं आहे तसं टक्सचं इथं शिलाई देऊन घ्यायचं आणि टक्सला इथं कंपल्सरी डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं एक जे काही टक्सचं मार्किंग केलेलं होतं त्याच्यावरून इथं सर्व टक्सला शिलाई देऊन झालेलं आहे. इथं दोन्ही पार्ट इथं तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता पफ एकदम परफेक्ट असं आलेला आहे. तशा पद्धतीने दोन्ही पार्ट्सला इथं परफेक्ट असं टक्स देऊन झालेलं आहे. पफ बघू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित आपला इथं पार्ट तयार झालेला आहे. आता इथं क्रॉसपट्टीवरती 3-3 इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अस्तरच्या क्रॉसपट्टीवरती आणि मेन फॅब्रिकच्या क्रॉसपट्टीवरती पण इथं 3-3 इंचाला मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथं वरचा जो काही पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती क्रॉसपट्टी उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि जे काही आपण 3 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून इथं क्रॉसपट्टी जोडायला सुरुवात करायचं. तशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडून झालेला आहे. आणि हा जो वरचा पार्ट आहे तो इथं अशा पद्धतीने फोल्ड करून अस्तरच्या क्रॉसपट्टीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि जे काही पहिल्यांदा शिलाई दिलेलं आहे त्याच्यावरून शिलाई देऊन घ्यायचं आणि इथं डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे क्रॉसपट्टीवरती. आणि इथं अशा पद्धतीने अलगदपणे ओपन करून घ्यायचं आणि वरच्या साईडने इथं क्रॉसपट्टीवरती मी दाबटीप देऊन घेतलेला आहे. इथं एका साईडचं क्रॉसपट्टी जोडून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची पण क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं. जे काही 3 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून क्रॉसपट्टी जोडायला सुरुवात करायचं. इथं क्रॉसपट्टी जोडून घेतलेला आहे आणि वरचा जो काही पार्ट आहे तो इथं अशा पद्धतीने फोल्ड करून अस्तरच्या क्रॉसपट्टीमध्ये टाकून घ्यायचा. आणि जे काय पहिल्यांदा क्रॉसपट्टी जोडताना शिलाई दिलेला आहे त्या शिलाईवरच इथं अजून एक शिलाई देऊन घ्यायचं आणि इथं डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे. आता इथं अलगदपणे ओपन करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्ट इथं तयार झालेले आहेत. आता इथं पण वरच्या साईडने मी दाबटीप देऊन घेतलेला आहे.
आपले दोन्ही पार्ट एकदम छान फिनिशिंग सहित तयार झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून आभार.